नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, नोकर भरती या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. महाराष्ट्र राज्य पोलीस भरती दोन हजार बावीस तेवीस अंतर्गत पुणे कारागृह पुणे पोलीस शिपाई भरती जी आहे, पुणे कारागृह शिपाई भरती पुणे प्रिझन डिपार्टमेंटसाठीची याचं हॉल तिकीट, प्रवेशपत्र, त्याचबरोबर परीक्षेच्या तारखा म्हणजेच शारीरिक चाचणीच्या तारखा जाहीर करण्यात आली आहेत. शारीरिक चाचणीचं वेळापत्रक आहे, त्याचबरोबर प्रवेशपत्र अधिकृत संकेतस्थळावरून डाउनलोड केलं जाऊ शकतं. पाहू शकता याचे संकेतस्थळ आहे पोलीस रिक्रुटमेंट दोन हजार चोवीस महा I T dot O R G या वेबसाईटवरून प्रवेशपत्र डाउनलोड केलं जाऊ शकतं. इथे ऑप्शन आहे शारीरिक चाचणीचे प्रवेशपत्र डाउनलोड करण्यासाठी इथे क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुम्हाला एस एम एस ईमेलद्वारे प्राप्त झालेला अर्ज क्रमांक आणि जन्मदिनांक इथे एंटर करून पुढे जा हा जो ऑप्शन आहे यावर क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुमचं जे प्रवेशपत्र आहे हे डाउनलोड करण्यासाठी उपलब्ध होईल. तर यानुसार पाहू शकता तुमचं प्रवेशपत्र अशा पद्धतीने असेल. याच्यामध्ये पाहू शकता महाराष्ट्र राज्य police bharti दोन हजार बावीस तेवीस घटक कार्यालय आहे पुणे पिऊन कारागृह शिपाई भरती शारीरिक मोजमाप व मैदानी चाचणीसाठीचं हे प्रवेशपत्र आहे. पुणे पोलीस कारागृह शिपाई भरतीसाठीचं शारीरिक मोजमापाची तारीख पाहू शकता इथे दर्शवण्यात आलेली आहे एक फेब्रुवारी दोन हजार पंचवीस. शारीरिक मोजमाप चाचणीसाठी उपस्थित राहण्याची वेळसुद्धा इथे दर्शवण्यात आलेली आहे, पाच वाजताची आहे सकाळी. ठिकाण पाहू शकता पुणे पोलीस कमिशनरेट, याच्यामध्ये कवायत मैदान, गणेश खिंड, शिवाजीनगर, पुणे या ठिकाणी असणार आहे. ॲड्रेस देण्यात आलेला आहे. यानंतर याचा बारकोड आहे, पाहू शकता इथे उमेदवाराचं पूर्ण नाव आहे. त्याच्यानंतर उमेदवाराचं इथे पदाचं नाव आहे, का ज्या पदासाठी अर्ज केला आहे, प्रिझन कॉन्स्टेबल आहे तर त्या पदासाठी अर्ज केला आहे त्याचं नाव आहे, अर्ज क्रमांक, ॲप्लिकेशन नंबर, त्याचा ॲड्रेस आहे, ईमेल I D इथे दर्शवण्यात आलेला आहे. त्यानंतर पाहू शकता प्रिझन कॉन्स्टेबल मेल, जन्मदिनांक आहे, त्याच्यानंतर कॅटेगरी, नॉन क्रिमिनल असल्यास त्याबद्दलची माहिती आणि उमेदवारांसाठीच्या महत्त्वाच्या सूचना. तर अशा पद्धतीने हे जे शारीरिक चाचणीचं वेळा हॉल तिकीट आहे, प्रवेशपत्र अशा पद्धतीने अधिकृत जे संकेतस्थळ आहे यावरून डाउनलोड केलं जाऊ शकतं. याची कलर प्रिंट घेणं आवश्यक आहे. कलर प्रिंट घेऊन या पद्धतीने तुमचं जे प्रवेशपत्र आहे असणार आहे. इथे तुम्हाला ॲप्लिकेशन नंबर जो आहे इथे पाहू शकता, तुमचा फोटो जो आहे तो अटॅच करायचा आहे. या ठिकाणी तुमचा फोटो तुम्हाला लावायचा आहे. कलर प्रिंट घेऊन या पद्धतीने पूर्ण जो तुमचा हॉल तिकीट आहे, प्रवेशपत्र पुणे पोलीस शिपाई भरती अंतर्गत शारीरिक मोजमाप व मैदानी चाचणीसाठीचं प्रवेशपत्र अशा पद्धतीने असणार आहे. तर अशा पद्धतीने ज्या उमेदवारांनी अर्ज केलेला आहे त्या उमेदवार त्यांचं जे हॉल तिकीट प्रवेशपत्र आहे डाउनलोड करू शकता. परीक्षेची जी तारीख आहे त्यामध्ये दर्शवण्यात आलेली आहे की कधी जी त्यांची शारीरिक चाचणी आहे, शारीरिक मोजमाप चाचणी ती घेतली जाणार आहे. त्या तारखेनुसार म्हणजे त्यांच्या प्रवेशपत्रावर दर्शवलेल्या तारखेनुसार वेळेनुसार तुम्हाला हजर राहायचं आहे. तर अशा पद्धतीने महाराष्ट्र राज्य पोलीस भरती दोन हजार बावीस तेवीस अंतर्गत पुणे कारागृह पोलीस शिपाई भरतीसाठीचं जे वेळापत्रक आहे त्याचबरोबर परीक्षेचे प्रवेशपत्र उपलब्ध झालेलं आहे, डाउनलोड केलं जाऊ शकतं. या भरती प्रक्रियेसंदर्भातल्या महत्त्वाच्या अपडेट्स प्राप्त करण्यासाठीच नोकर भरतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.